तुझ्या आईला.
अरे आता
आईला काय तर घोटाळा आयला का?
अरे निवार शिवी ऐकू आली मला तर.
बाय मुखी आहे काय गेला का?
अरे मोठी कशी असेल बाय म्हणते तुझ्या आईला, आईला तेवढं जास्त म्हणते जोर देऊन
अरे आईनं पाजल्यामुळं आईचं नाव येत आहे.
सारखी आईच्या मायाची असेल रे. परत बोल परत.
आ आ तुमच्या आईला.
आता होय चला
आ आ
वाहती गंगा हात दोन घेऊया, मार खायाचा का होणार पण बायला बोलतीच करूया.
कशी काय हा आली बाय.
मी बोलू का? तिला एक विचार, नवरा आहे का तुला?
काय नाही
ए आईला लगा लय गडबड रे याला.
तुझं वय आहे का आता नवऱ्याचं?
नवरा असला तर बोलायचं नाही.
हा ए बरोबर आहे, हिच्या आयत्या बरोबर आहे. म्हणजे गडी माणूस असल्यावर कशाला बोलायचं?
तरी म्हणलं याला दिवसा उजेडानं बघायला लागतोय, नवऱ्याची का गडबड करतोय?
बोलताना व्यवस्थित बोला.
बाय इकडे
आ
नवरा नवरा हा अयो हाय सोड यांच्यावर.
आ आ
अरे नवरा हाय का? नवरा ए ए ए बाई नवरा मुलं नवऱ्या संग पेट गेले ती म्हणती.
अरे दोन पोर आहे ते का पेट गेले.
दोन आहे ते आणि नवरा कुठं आहे? भांडण करून गोळ्या खाया गेला.
नवरा खरा नाही, निघून गेलोय.
आ आजी काय करते मग?
कुठं कुठं कुठं
बाई काय म्हणती? तिचं बोलणं माझ्या लक्षात आलं.
काय झालं?
नवरा आहे का?
बर
हाय, पण भांडण करून निघून गेलाय.
कुठं कसा?
कुठं गेलाय? तर ती म्हणती रेल्वेला गेलाय.
त्याचा डबल चांगलं सांगतोय.
मग काय वाईट सांगितलं का?
अरे आम्ही कुशाल तोंड करून इकडे उभं राहिलो.
अगं माझ्याकडे तोंड होतं तर तो तिकडे केलं. ओसात ओसात येता का?
काय अक्कल आहे का बेशरम कुठला नालायक? काय गाडं पडून बोलायला लागलाय तुम्ही? का बसावा तुम्ही कशाला मध्ये येताय? अक्कल आहे का? कुशाल म्हणतो उसात उसात याचा मुर्दा गाडला, याला नेला चौकाच्या खांद्यावर.
चौघाला पूर्ण एकटा निघून आलो.
आहे का बघितलं कसा आडवा बोलतो या?
जाऊ द्या बाई, त्याचं सोडा.
आणि तुमचं धरा का काय बावळट माणसं आले ती नासकी.
हे शाना नाचते ती म्हणली, नाचते ती.
सोडून द्या.
आ नाही तुमच्या नादाला लागते की का?
त्यांच्या कशाला नादाला बाई, आम्ही गावातले प्रमुख व्यक्ती आहे.
असं ना,
गावच्या कार्यक्रमासाठी आम्ही ठरवायला आलो तुमचं नाव ऐकून.
असं का?
तुमच्या हा
गावची जत्रा आहे.
बर मग
जत्रा नाही, यात्रा. यात्रा
जत्रा यात्रा एकच झाली. काय तुमच्या इथं जावळ काढायचं आहे का त्या बायला?
ह्याच्या म्हातारीची पालखी काढायची आहे.
बाय, तर आमच्या गावाला कार्यक्रम पाहिजे, तर तुमची सुपारी केवढी आहे?
का? हो हो, एवढी अशी आहे की काय?
तसं न हो, तुमच्यात मुली किती आहेत?
हा
त्या गायक आहेत त्या का?
हो, गायक आहेत मुली माझ्या, चार मुली आहेत, चार.
अरे वा वा वा, चार मुली.
हो,
तिघ
तिघ काय करायच्या, पुरायच्या आहेत का तुम्हाला? वय रे, ए बहुलेवढ्या तोंडाच्या, हा लय बोलायला लागलाय रे दात पडक्या कडू.
तुझ्या नवरा करून द्यायचा आहे तिला. नाही, त्याचं म्हणणं काय, तुम्ही तिघ, आम्ही तिघ आणि तुम्ही चौघी जण आहे.
होय,
एखाद्या वेळेस कळवण लागले तर काय करायचं?
कशाला कशाला कळवण?
हा, त्याचं म्हणणं हो.
काय ग बसा.
मुली बाहेर लावून घ्या.
हो, हाक मारून घ्या म्हणा, जरा मराठीत बोला.
आ नाही बोलव तुझ्या बहिणीला.
हो, याला समजावून सांगता का?
काय
नाहीतर पुरीला बोलवतच नाही.
हा
हा हा, तुम्हाला मॅनेजर लावती.
मॅनेजरला होता का काय?
मग पोरींपाशी काय काम आहे?
बाहेर बोलावून घ्या जरा.
हे बघा, तुम्हाला गाणी ऐकायची आहेत ना, तुम्ही पुढारी आहात.
अहो तुम्ही ऐकून घेता का?
हा हा,
त्या मुलींना बाहेर घ्या, आम्हाला गाण्यातच विचारायचं.
असं आहे काय पुरींना?
हा हो,
अगं मुलींनो,
नावं ठेवली नाही काय त्यांना?
आशा,
हा,
पहिली मुलगी माझी आशा नावाची आहे.
अरे वा वा, तिला सांगा बाहेर प्रमुख माणसं आले म्हणून भेटायला.
काय सांगू? हा, प्रमुख आलेत.
हा बोलवा तिला, आशाला
हो हो, आली आशा बाई.
आले रे, नीट उभा राहा. हा आशा काय कासत हात घालायला लागली
काय काय असं हात घालायला लागली काय?
हे? हे काय
अहो तिच्या वर भावल्या आहेत.
आणि खाली मोकळा आहे काय?
काय खाली मोकळं, लय आडवं बोलू नका पाहुणं.
वर बाहुल्या आणि खाली चापचती
अहो तिला दिसत नाही, वरती दिसतंय तिला.
आणि इकडलंच भांडवल दिसतंय काय?
चाचत या लागली, पाहुणे कुठं आलेत म्हणून.
नका नका, तिला माग न्या, वड वडून बांगा तिला.
बाळा बाळाचा बाळाचा
बाळाला लय दिसानं सोडलंय काय की.
ए
तिला न्या, दुसरी बोल, दुसरी आहे का एखादी?
कवा तरी बोलवावं लागतंय त्यांना. कलावती या.
तसली बोलवाय. कलावती आले रे.
कुणाला खुणवती काय माहिती? का काय झालं आता? चल मग
ए तुझ्या इकडे म्हणती पुढं आम्ही मागणं कोयत घेऊन आली. आई काय भानगड आहे?
अहो तिला अपंग आहे, अपंग झालेला आहे, त्याच्यामुळे ती मानाला इसका देते. असं
गिरणात असं करते काय?
काय रवीस का देते अशी
काय झालं आता? अहो तुम्हाला कोणतं बी काय करतं पटत नाही पुरी.
सगळं गाव सगळं नदीने फिरल.
ए
दुसरी बोलवा बाबा, चांगलं बोलवा द्यावं, बोलायचं आहे चार शब्द.
ए बाळा कलावती नीलावती चला.
आई भंडारा कुठून आणलाय? होय बा, हिला जर करून घेतली आम्ही आणि स्वयंपाकाला जर बस
काय बर ए
स्वयंपाकाला जर बसली त्या बरणीत चटणी राहिली का?
हा
सारखी अशीच करायची आहे.
चटणीकडे कशाला मला जाते हो पाहुणे?
पाहुणं पुढं मागणं बोंबलं ती यायची आहे.
होय की तुम्हाला टाकत येईल चटणी.
अहो ही काय नव असं काय
अहो तिच्या हातावरनं वारं गेले लकवा भरलाय तिला,
आहे? या तोंडावर न जाया पाहिजे होत.
म्हणून ती तशी आली तुम्हाला बोलवत.
लग्न बिग्न काय केले की काय?
लग्न अहो दुसरी राहिली ना, मग शेवट नंबर लय गाण्याचं आहे.
आहे का? आता तिला का शेवट काय काय? काढा काढा बाहेर,
ये रे बाळा यो यो.
शेवट काढा बाहेर.
होय शेवट बाहेर काढा. काय झालं
मला एवढं बरं दिसतंय.
नका माझं लगीन मोडलं मोडलं, म्हातार पुचकलं.
का? ए लग्नासाठी आलाय काय तुम्ही?
बाई तुम्ही गिरणात तर का बसला होता का? अहो सारखं एक असं एक असं एक असं, हे काय? या मुलींची नावं सुंदर दिसायला लागली.
आणि मग सुंदरच आहेत, पण तुम्हाला बघून ती तशी येड्यावानी लागले त्या करायला, येड्यावानी.
रेडेवानी का आम्ही हलगट आहे काय? मुली चांगल्या आहेत, त्या सुंदर आहेत त्या.
आणि मग
यांची नावं हे तुमच्याच आहेत का मुली?
आहेत ना, मग काय दुसऱ्याच्या आहेत का?
नव शेजाऱ्याच्या बहिणीच्या
अहो माझ्याच मुली स्वतःच्या आहेत, त्या स्वतःच्या.
अशा किती मुली आहेत त्या?
चार मुली दिसत नाहीत का?
चार मुली ही सख्या बहिणी आहेत त्या का?
हम्म सख्या बहिणी एका पाठी एक झालेल्या, एका पाठी एका एका पाठी एक.
एका पाठीवर एक, एका ती खालची मेली की मग
हा अहो कसं बोलायचं तुम्हाला, कसं सांगायचं? एका पाठी एक झालेले, एकच आहे आणि एकच बाप.
एक आहे. आम्ही बी चौघ, एकाच्या बोकांडी एक.
चौघ भाऊ. काय झालं?
हे एकाच्या पाठीवर एक, एका पाठीवर एक, एकच आहे.
हा आणि बाप?
पाचशे पंच्याऐंशी.